नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपला बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र शासनाने बियाणे अनुदान योजना शेतकऱ्यांसाठी सुरू केली. आता 2024 या वर्षासाठी शेतकऱ्यांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत. अर्ज केल्यानंतर तुम्हाला काहीच दिवसामध्ये तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा कृषी सहाय्यक यांच्यामार्फत हे बियाणे तुम्हाला घरपोच केले जातील. तर अर्ज कसा करायचा या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. ओके, अर्ज करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला गुगलवर आल्यानंतर mahadbt farmer म्हणून सर्च करायचं आहे. mahadbt farmer search केल्यानंतर तुम्हाला पहिलीच लिंक या ठिकाणी पाहायला भेटेल की ॲप्लिकंट लॉग इन here. याला जर तुम्ही नवीन टॅबमध्ये ओपन करा किंवा क्लिक करा या ठिकाणी, तर तुम्हाला एक होम पेज ओपन होईल. या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील तुम्हाला. आपण सुरुवातीला जर अर्ज बनवला असेल किंवा प्रोफाईल म्हणतो आपण, तर प्रोफाईल जर नोंदणी केली असेल तर तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी लॉग इन करू शकता. प्रोफाईल जर बनवली नसेल तर या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी म्हणून या ठिकाणी नोंदणी करू शकता. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर घेतला जाईल, तुमचं नाव, युजर ID, त्यानंतर OTP येईल. ते OTP fill केल्यानंतर आधार, नंतर आधारचा OTP टाकून तुम्ही प्रोफाईल या ठिकाणी बनवू शकता. आणि एंटर केल्यानंतर त्या ठिकाणी लँड जमिनीची माहिती टाकायची तुम्हाला, बँकेची डिटेल, त्याच्यानंतर कोणते गट आहेत तुमचे शेती संदर्भात सातबारावरचे, तर ते सर्व टाकल्यानंतर तुमची 100% प्रोफाईल ही कंप्लीट होईल. प्रोफाईलवर आपण सेपरेट व्हिडिओ आणू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बियाणे अनुदानासाठी अर्ज कसा करायचा या संदर्भात आपण माहिती पाहणार आहे. यासाठी तुम्ही बघा अर्जदार येथे लॉग इन करा ऑप्शन एक म्हणजे वापरकर्ता ID. तुम्ही जर युजर ID password बनवला असेल तर यामार्फत तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता, किंवा तुम्हाला माहीत नसेल युजर ID आणि पासवर्ड तर या ठिकाणी तुम्ही आधार नंबर टाकून ह्या ठिकाणी OTP घेऊन डायरेक्ट लॉग इन करू शकता. आपण या ठिकाणी वापरकर्ता ID टाकून या ठिकाणी लॉग इन करणार आहे. तर या ठिकाणी आपण कॅप्चा टाकतोय. ओके, कॅप्चा टाकला, आपण लॉग इन करतो या ठिकाणी. ओके, या ठिकाणी पासवर्ड सेट आहे, आपण पासवर्ड सेट न करता डायरेक्ट जाऊ. ओके, तुम्हाला अशा प्रकारचे संपूर्ण प्रोफाईल 100% कंप्लीट दाखवीन आणि कृषी विभाग म्हणून ऑप्शन दिसेल तुम्हाला. या ठिकाणी अर्ज करायचा, आपल्याला ह्या ठिकाणी अर्ज करायचा, या ठिकाणी जायचं आहे, कारण बियाणे अनुदानासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे. आता अर्ज करताना तुम्ही कशासाठी अप्लाय करू शकता mahadbt फार्मरमध्ये, तर कृषी यांत्रिकरणसाठी, सिंचन साधने व सुविधासाठी. त्यानंतर तिसरा जो ऑप्शन आपल्याला आता हा घ्यायचा आहे बियाणे, औषधे व खते, त्यानंतर फलोत्पादन, नंतर छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना म्हणून सांगितलं या ठिकाणी, नंतर सौर कुंपण यासाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बियाणे, औषधे व खते यासाठी अर्ज कसा करायचा या संदर्भात पाहणार आहे, कारण आपण महाराष्ट्र शासनामार्फत बियाणे अनुदानासाठी अर्ज सुरू झाले आहेत. या ठिकाणी क्लिक करायचं आहे तुम्हाला. क्लिक केल्यानंतर बघा ह्या ठिकाणी पीक प्रात्यक्षिकरणाकरता बियाणं 100% अनुदान दिले जाईल आणि प्रमाणित बियाण्याकरता कमाल 75% 50% मर्यादेपर्यंत अनुदान दिलेले ह्या ठिकाणी सांगितले. ओके, त्या ठिकाणी बघा तुमच्या गावाचं नाव किंवा तालुका ही संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला भेटेल. नंतर सर्वे गट कोणता आहे या संदर्भात ही डिटेल या ठिकाणी समोरच येईल. ऑलरेडी तुम्ही जर प्रोफाईलमध्ये टाकला असेल तर तुम्हाला ही संपूर्ण माहिती सुरुवातीलाच पाहायला भेटेल. आता बियाणे हा ऑप्शन निवडून त्यानंतर पीक निवडा सांगितलं. या ठिकाणी तुम्ही काही घेऊ शकता. ओके, जे आता खरीपसाठी जर असेल तर खरीपमध्ये मूग हे पिकं घेऊ ह्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर अनुदान हवे असली बा प्रमाणित बियाणे करता, तुम्ही पाहिले प्रमाणित बियाणे करता 100% अनुदान आहे. पीक प्रात्यक्षिकरणासाठी 100%, प्रमाणित बियाण्याकरता 50% अनुदान आहे. अशा प्रकारचं आहे. सुरुवातीला मेसेज दाखवला होता. आपण या ठिकाणी प्रमाणित म्हणून ऑप्शन निवडू आणि उच्च उत्पादनक्षम बियाणे म्हणून या ठिकाणी जुने वाण पाहिजे का नवीन पाय, जुनंच दाखवते या ठिकाणी. त्यानंतर वाण प्रकार PKV AKM 4 म्हणून दिले. नंतर ह्या ठिकाणी त्याचे प्रकार दिलेत, ओके, जातीचे. त्या ठिकाणी आपण एक निवडून क्षेत्र कोणतं घ्यायचं या ठिकाणी सांगितले आपल्याला. तो आपल्याला 1 एकरसाठी का 2 एकरसाठी पाहिजे, कारण 40 आर म्हणजे 1 एकर. अशा प्रकारे आपण या ठिकाणी 2 एकरसाठी घेऊ. ओके, ह्या ठिकाणी टिक मार्क करायची आणि जतन ह्या ठिकाणी करायची. ओके, अशा प्रकारे तुम्ही सेव्ह करून या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर बियाणे अनुदान पाहिजे असेल 2024 या वर्षासाठी तर अशा प्रकारे अर्ज करून एकदा अर्ज केल्यानंतर त्याची फीसुद्धा आहे 23.60. ती फी भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये तुमची नावे येतील आणि त्या ठिकाणी तुम्हाला ते बियाण्याचे पॅकेज ते त्या ठिकाणी अवेलेबल होतील आणि तुम्ही त्या ठिकाणी सही वगैरे करून ते बियाणे घरी आणू शकता आणि पेरणीसाठी वापरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अर्ज करून बियाणे अनुदान 2024 या वर्षासाठी घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडलाच नाही की व्हिडिओ लाईक करा. आपलं चॅनल आहे आपला बळीराजा.com या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.